मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून थेट दिल्लीतून येते. मित्रांनो, ज्या बातमीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं, जी बातमी अतिशय महत्त्वाची आहे, याच घडामोडीवरती अतिशय महत्त्वाच्या निकालासंदर्भातील बातमी शिवसेना आणि एकनाथ शिंदे गट यांच्या संदर्भात. मित्रांनो, नेमका सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई हे चालले भाजपला जड, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जड. एकंदरीत त्यांची कार्यप्रणाली लोकशाहीला अतिशय पोषक. नेमकं काय घडतंय मित्रांनो, केंद्रात उद्धव ठाकरे यांच्या गळ्यात पुन्हा एकदा धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष. या घडीची सर्वात मोठी अपडेट बघूया सविस्तर. नेमकं काय घडतंय, उद्धव ठाकरेंना धनुष्यबाण चिन्ह कसे मिळणार का आणि नेमकं काय होणार, या घडीची सर्वात मोठी अपडेट. आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडे सगळ्याच जगाचं, महाराष्ट्राचं लक्ष. मित्रांनो, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल, आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मानणारे असाल तर खाली नक्कीच कमेंटमध्ये लिहा युबीटी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक. मित्रांनो, जर आपण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मानणारे असाल तर खाली लिहा एकनाथ शिंदेची शिवसेना किंवा शिवसेना. मित्रांनो, बघूया सविस्तर महाराष्ट्रातील हा घेतलेला महत्त्वाचा आढावा. शिवसेना उद्धव ठाकरेंना मिळाल्यानंतर काय घडतील परिणाम, एकंदरीत शिवसेना कशी मिळणार उद्धव ठाकरेंना आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश कशा प्रकारे निकाल देऊ शकतात. भारतीय राजकारणातील न्यायालयीन इतिहासात कधी कधी असे काही निकाल येतात जे केवळ कायदेशीर दृष्टिकोनातूनच नव्हे तर लोकशाही, राजकीय स्थैर्य आणि सामाजिक मानसिकतेवरही खोलवर परिणाम करतात. भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आता खूप मोठ्या मनाने शिवसेनेच्या निकालासंदर्भातील आपला निकाल देण्याचं जाहीर केलं आहे आणि शिवसेना धनुष्यबाण चिन्ह मालकी संदर्भातील निकाल ऐतिहासिक स्वरूपात लागू शकतोय. या निर्णयामुळे महाराष्ट्राचं राजकारण नव्याने घडताना दिसणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या गळ्यात शिवसेना धनुष्यबाण चिन्ह हे शिवसेनेचे पारंपरिक आणि भावनिक पक्षचिन्ह परत मिळाल्यानंतर भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडला मोठा धक्का बसणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची घडामोड.
त्याच्या अगोदर बघूया की महाराष्ट्रात काय घडलं होतं. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठं बंड पुकारलं आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील तब्बल चाळीसहून अधिक आमदार घेऊन वेगळा गट स्थापन केला होता. त्यानंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार कोसळणार होतं आणि तेव्हा सरकार कोसळलं. भाजपच्या पाठिंब्याने शिंदे मुख्यमंत्री झाले. ही घटना शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठी फूट मानली जाते. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली स्थिर होती. मात्र भाजपच्या राजकीय डावपेचांमुळे आणि शिंदेगटाच्या बंडामुळे पक्षाला अस्तित्वाची लढाई द्यावी लागली. याचवेळी निवडणूक आयोगाने मोठा धक्का देत पक्षचिन्ह धनुष्यबाण शिंदेगटाला जाहीर केले. हा निर्णय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या करता भावनिक व संघटनात्मक दोन्ही पातळ्यांवरती अतिशय गंभीर स्वरूपाचा धक्का होता. परंतु त्यानंतर उद्धव ठाकरे इथेच थांबले नाहीत. त्यांनी सुप्रीम कोर्टाची लढाई सुरू केली. उद्धव ठाकरे यांनी लगेचच सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. हा वाद केवळ निवडणूक आयोगाचा निर्णय रद्द करण्यापुरता नव्हता, तर लोकशाही व्यवस्थेत निवडून आलेल्या आमदारांच्या निष्ठा, पक्षनिष्ठा आणि निवडणूक चिन्हांच्या परंपरेबाबत होता. गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून न्यायालयीन पातळीवरती जोरदार युक्तिवाद चालू आहे, सुनावण्या चालू आहेत, पुरावे, साक्षी यांची लांबच लांब लढाई सुरू होती. भाजप शिंदे गट सातत्याने युक्तिवाद करत होता की बहुसंख्य आमदार त्यांच्या गटात असल्याने खरी शिवसेना त्यांचीच आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी पक्षाची स्थापना, कार्यपद्धती, संविधान, संघटन रचना आणि कार्यकर्त्यांची भूमिका यावर सर्वाधिक भर देत सुप्रीम कोर्टामध्ये शिंदेगटाच्या विरोधात जास्तीत जास्त पुरावे ठाकरेंनी सादर केल्यामुळे देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई सध्या भाजपला आणि शिंदेगटाला जड जातील असा राजकीय घटनातज्ञांचा विश विश्वास आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखाली हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने कसा फिरणार? शिवसेना हे केवळ आमदारांची बेरीज नाही, पक्षाचं अस्तित्व हे त्यांच्या कार्यकर्त्यांवरती, इतिहासावरती आणि संस्थापकांच्या वारशावरती अवलंबून असते. निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय चुकीचा होता, कारण बहुमत हा एकमेव निकष नव्हता, असं उद्धव ठाकरेंनी ठणकावून सांगितलेलं आहे. पक्ष संविधानानुसार कार्यरत राहिला पाहिजे. या निष्कर्षानंतर धनुष्यबाण हे पारंपरिक पक्षचिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंना मिळू शकतं, असा सर्वात मोठा खुलासा घटनातज्ञ करू लागले आहेत.
हा निकाल म्हणजे केवळ कायदेशीर विजय नाही, तर राजकीय दृष्ट्यालाही महत्त्वाचा टप्पा मानला गेला आहे. उद्धव ठाकरे यांनी ही लढाई अतिशय प्रतिष्ठेची केली होती. दोन वर्षांपासून उद्धव ठाकरेंना शिवसेना संपली, पक्षचिन्ह गेले अशा टीकांचा सामना करावा लागत होता. आता त्यांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करण्यात येईल. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे सध्या मुख उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या गटाकडे अधिकृत पक्षचिन्ह धनुष्यबाण चिन्ह आहे. जर हे उद्धव ठाकरे यांच्या हाती आलं तर त्यांना नवीन पक्ष आणि चिन्ह लगेच शोधावं लागेल आणि त्यांच्या स्थैर्यावरती पुन्हा सर्वात मोठं प्रश्नचिन्ह देखील उभं राहील. त्यामुळे त्यांनीही सुप्रीम कोर्टामध्ये आपली ताकद जोरदारपणे लावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. भाजपची मात्र खूप मोठी अडचण त्यावेळी होऊ शकते. भाजपने शिंदेंना पाठिंबा देऊन मोठा राजकीय डाव खेळला गेला होता. मात्र न्यायालयीन निकालामुळे भाजपची रणनीती सपशेल फेल ठरणार असल्याचं सध्या तरी जाणवतंय. राजकीय समीकरणामध्ये बदल होऊ शकतात. पुढील निवडणुकांमध्ये धनुष्यबाण या भावनिक चिन्हासह उद्धव ठाकरे ताकदीने महाराष्ट्राच्या राजकारणात उतरतील आणि ही भाजपसाठी सर्वात मोठी अतिशय घातदायक बातमी असू शकते. न्यायालयाच्या निकालासंदर्भात अधिक महत्त्वाच्या निकालांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष पाहायला मिळू शकतो. दहीहंडी, फटाके, मिठाई वाटप, ढोल ताशे अशा प्रकारच्या मोठमोठ्या घोषणा देऊन शिवसैनिक आपला आना आनंद व्यक्त करू शकतात. त्यामुळे आगामी काळामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी सुप्रीम कोर्टाकडून उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना आणि पक्ष देण्याची घोषणा होऊ शकते असं सध्या मानलं गेलं आहे. या उलट जर काय शिंदेंना जर पक्षाने चिन्ह ठाकरेंच्या हातात आलं तर शिंदे गटात निराशा पसरेल. अनेक आमदारांच्या प्रत्यक्ष प्रतिक्रिया देणं देखील टाळतील. भाजप नेत्यांनी औपचारिक वक्तव्य करून न्यायालयाचा सन्मान करू असं ऐनवेळी भाजपा देखील म्हणू शकते, असं सध्या वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. हा निर्णय केवळ पक्षचिन्हापुरता नव्हता, तर हा निर्णय महाराष्ट्राची अस्मिता होता असं उद्धव ठाकरे यांच्या वतीनं सांगितलं जाईल. उद्धव ठाकरे यांचा गट आता अधिकृत शिवसेना झाला तर मात्र महाराष्ट्रात भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सगळ्या निवडणुका लढणं अतिशय अवघड होईल. विशेषतः मुंबई महानगरपालिकेत धनुष्यबाणावरती जर उद्धव ठाकरे लढले तर भाजपची सत्ता त्याच दिवशी जाईल, त्या दिवशी ज्या दिवशी उद्धव ठाकरे यांच्या हाती धनुष्यबाण चिन्ह येईल. अशा प्रकारचं सध्या मुंबईत वातावरण आहे. शिंदेगटामध्ये देखील असंतोष निर्माण होऊ शकतो. अनेक आमदार आधीच नाराज होते. आता पक्षचिन्ह आणि सगळंच गेल्यानंतर मात्र काही आमदारांची पुन्हा उद्धव ठाकरेंकडे येण्याची वा वाट सुकर होईल. भाजपची रणनीती संपूर्णपणे कोलमडणार आहे. शिंदेगटावरती आधारलेली भाजपची समीकरणे आता जेव्हा निकाल लागेल तेव्हा सगळी पूर्णपणे ढासळतील, त्यांचा नवा राजकीय डाव आखावा लागेल. अशाच प्रकारची रणनीती सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आखत आहेत. विजय झाल्यानंतर शिवसैनिकांचा आनंद खूप मोठा असेल असंही सध्या जाणवतंय. लोकशाहीवरती विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला न्यायालय हा निकाल देईल असं उद्धव ठाकरेंना सध्या तरी वाटत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस हे देखील पुन्हा उद्धव ठाकरेंचीच बाजू घेतील असं सध्या तरी प्राथमिक ठिकाणावरून वाटत आहे. पक्षाचं तत्वज्ञान, कार्यकर्त्यांची निष्ठा आणि संस्थापकांचा वारसा यांना न्यायालय मान्यता देऊ शकतं ही या घडीची मोठी बातमी आपल्यापर्यंत येऊ शकते. त्यामुळे आता देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याकडे हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पुनर्जन्म करण्याची वेळ येऊ शकते आणि पुन्हा उद्धव ठाकरे आगामी निवडणुकीमुळे महाराष्ट्राचं राजकारण नव्याने घडवतील अशी देखील शक्यता निर्माण होईल. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी निकालाच्या संदर्भातील पुढच्या काही आठ काही दिवसांमध्ये, एका आठवड्याच्या आतमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये हा निकाल लवकरच जाहीर होईल. त्या दिवशी मात्र महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला ते सगळे तोंडावर आपटतील असा इशारा संजय राऊत यांनी दिलेला होता आणि त्याच प्रकारे सगळ्या घटना घडताना दिसतील असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरे यांना धोका दिला आहे, उद्धव ठाकरे यांची गद्दारी केली आहे, उद्धव ठाकरे यांची बंडखोरी केली आहे, अशा नेत्यांना पुन्हा आम्ही माफ करणार नाही असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. कारण की पक्ष संकटाच्या काळामध्ये ज्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली ते नेते कायमस्वरूपी पक्षाचे जवळचे राहतील असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, शिवसेना ही शिवसेना प्रमुखांची होती, शिवसेना ही ठाकरेंची होती, या विधानाशी आपण सहमत आहात का? कारण की महाराष्ट्रामध्ये आता विचारलं जातंय शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची? या घडामोडीवरती संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. जवळजवळ पंच्याऐंशी ते शहाऐंशी टक्के लोकांना असं वाटतंय की महाराष्ट्रात शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे असे एबीपी माझा या न्यूज चॅनलने घेतलेल्या सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बोलबाला सर्वांना आवडतोय. आपणास काय वाटतंय?
महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या राजकीय इतिहासामध्ये हा सर्वोच्च निकाल पुन्हा एकदा लवकरच लागून त्याची सगळी समीकरणं उद्धव ठाकरे यांच्या बाजूने फिरतील, या मताशी आपण सहमत आहात का? आणि जर निकाल लागला तर आपण कशा प्रकारे आनंद व्यक्त कराल, हे देखील आपण आपल्या भावना आमच्यापर्यंत पोचवा. धन्यवाद.